जायकवाडी धरणातून विसर्गात घट, स्थलांतरित कुटुंबाचा पुन्हा घरी जाण्याचा प्रवास सुरू होणार, जिल्हाधिकारी यांच्या विविध ठिकाणी भेट. जायकवाडी प्रकल्पातून सुरू असलेला विसर्ग सोमवारी सकाळपासून काही प्रमाणात कमी करण्यात आलाय. सोमवार एकोणतीस सप्टेंबर रोजी सकाळी नऊ वाजता धरणातून दोन लाख सात हजार पाचशे चार क्युसेक पाणी सोडलं जात होतं. मात्र धरणात येणारी आवक दोन दशांश तीन लाख क्युसेक इतकी झाली असून तीही काहीशी कमी होत असल्याने पुढील काही वेळात विसर्ग एक दशांश पंच्याहत्तर लाख क्युसेक किंवा त्याहून कमी ठेवण्यात येणार असल्याची माहिती मध्यवर्ती पूर नियंत्रण कक्षाने दिली. रात्री अकरा वाजता तीन लाख सहा हजार क्युसेक पाणी जायकवाडी प्रकल्पातून सोडलं जात होतं. ते सोमवारी पहाटे अडीच ते पावणे तीन या वेळेत जायकवाडी धरणाचे गेट क्रमांक दहा ते सत्तावीस पैकी एकूण अठरा नियमित दरवाजे अर्धा फूट खाली करून अकरा दशांश पाच फूट उंचीवर ठेवण्यात आले. त्यामुळे गोदावरी नदी पात्रात सोडला जाणारा विसर्ग नऊ हजार चारशे बत्तीस क्युसेकने घटलाय. सध्याच्या घडीला सांडव्याद्वारे एकूण अठरा नियमित आणि नऊ आपत्कालीन दरवाजांमधून दोन लाख ब्याण्णव हजार तीनशे ब्याण्णव क्युसेक पाणी सोडलं जात आहे. येणाऱ्या पाण्याच्या आवकेनुसार विसर्गात वेळोवेळी बदल करण्यात येईल असं पूर नियंत्रण कक्षानं स्पष्ट केलंय. दरम्यान जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांनी जिल्ह्यातील पूरग्रस्त भागात आणि स्थलांतरित कुटुंबांच्या भेटी घेऊन परिस्थितीचा आढावा घेतला. दरम्यान कुणाला काही कमी पडू दिलं जाणार नाही. जेवणासह औषधोपचार आणि इतर सर्व सोयी सुविधा पुरवल्या जात आहेत. त्यासाठी विविध पथके तयार करण्यात आली आहेत. लवकरच स्थलांतरित कुटुंबांना त्यांच्या मूळ घरी नेऊन सोडण्याची तयारी केली जाणार असून त्यांचा परतीचा प्रवास सुरू होणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांनी दिली.
नमस्कार, मी जालना जिल्हाधिकारी आशिमा मित्तल अ, आपल्याला सांगू इच्छिते की आपल्याला आता जे वॉर् वॉर्निंग साईन भेटले होते ते आता कमी झालेले आहे. जायकवाडीतून आता जे डिस्चार्ज आहे ते कमी होत चाललं आहे, म्हणून आता घाबरू नका. आता पाणी कमी झाल्यानंतर जे काही लोक आपल्यासोबत आठ हजार लोक रात्री कॅम्पमध्ये थांब थांबले होते त्यांना परतीच्या प्रवासासाठी आमची तयारी सुरू झालेली आहे. या सु या याच्यासोबत मेडिकल कॅम्पसुद्धा लावण्यात आलेले आहे, जेवणाची सोयीसुद्धा करण्यात आलेली आहे आणि आपली पूर्ण टीम रात्रभर आपले सगळे प्रांत, आपले तहसीलदार, मंडल अधिकारी, ग्रामसेवक, पूर्ण जिल्हा परिषदेची यंत्रणा, कृषी यंत्रणा सगळं पूर्ण रातभर फील्डवरती थांबलेले आहेत आणि आज आपला प्रत्येक व्यक्ती सेफ आहेत. तर मी आपली टीमचे सुद्धा अभिनंदन करते आणि लोकांना विनंती करू इच्छिते की प्रशासनासोबत सहकार्य करावे. पंचनामे लवकर होणार आहे. व्यक्तिगत जे काही मोबदला दिला जातो ते पण त्याच्यासाठी सुद्धा आजपासून पंचनामे जे काल रात्री नुकसान झाला आजपासून सुरू होत आहेत. तर मी सगळ्यांना परत विनंती करेन की सहकार्य करावं आणि घाबरू नका. परतीचा प्रवास आता सुरू होणार आहे. धन्यवाद.